आता कोणताही उपवास असू दे, तर उपवासाला चिपचिपीत तेलकट आता साबुदाणा वडा नको किंवा फडफडीत अशी साबुदाण्याची खिचडी नको, तर आज आपण बनवूया इन्स्टंट कुरकुरीत असे साबुदाण्याची भजी किंवा पकोडे म्हणू शकता. यासाठी इथे मी एक वाटी भिजवलेला साबुदाणा घेतला आहे. यासाठी उकडलेला एक बटाटा घेतला आहे आणि चार हिरव्या मिरच्या. सर्वप्रथम मी हा साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हा थोडासा जाडसरच मी वाटून घेणार आहे. आता हा मी दोन बॅचमध्ये वाटून घेते. याचं जास्त आपल्याला पीठ करायचं नाहीये किंवा पेस्ट करायची नाहीये, हा असा ओबडधोबडच वाटून घ्यायचा आहे. आता दुसऱ्यांदा जेव्हा मी वाटते तेव्हा यात मी चार हिरव्या मिरच्या घालते की जेणेकरून त्या साबुदाण्यासोबतच वाटल्या जातील. आता हे दोन्ही छान असं एकत्र करून घेऊया. इथे मी जो एक उकडलेला बटाटा घेतला आहे तो बटाटा आपल्याला छान असा बारीक किसून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जी किसणी अवेलेबल आहे, मोठी असेल किंवा लहान, त्याच्या साहाय्याने तुम्ही हा बटाटा किसून घेऊ शकता किंवा हाताने सुद्धा स्मॅश केला तरीही चालेल, पण मी ते किसून घेत आहे. अशा पद्धतीने मी हा एक पूर्ण बटाटा छान याच्यामध्ये किसून घेतला आहे. आता याच्यामध्ये घालते मी भाजलेल्या शेंगदाण्याचं थोडंसं कूट घालते आणि चवीसाठी एक ते दीड चमचा मीठ, आणि परत हे असं हाताने छान असं कालवून घ्यायचं आहे. जे टाकलेलं मीठ आहे ते सगळीकडून लागलं पाहिजे अशा पद्धतीने हे छान असं एकत्र मळून घ्यायचं आहे. बघू शकता ह्याचा मळून एक छान मऊसर असा गोळा तयार झालेला आहे. याला पाण्याची किंवा अजिबात तेलाची वगैरे हात लावण्याची काही सुद्धा आवश्यकता नाही. हा छान आपला मळून गोळा तयार झाला आहे. आता इकडे तेल सुद्धा छान कडकडीत तापून घेतला आहे. आता नेहमीप्रमाणे आपण जसं भजी करतो तसं छोट्या छोट्या आकाराचे मीडियम साईजचे असे भजी गरम तेलामध्ये सोडायचे आहेत. तेल एकदम छान गरम असल्यामुळे हे भजी जसे तळले तसे आपोआपच वरती यायला चालू होतात आणि बघा सुरेख रंग सुद्धा याला लगेचच चालू होतो. सर्व बाजूनी कुरकुरीत होईपर्यंत हे भजी आपण तळून घेणार आहोत. चॅनेलवरती अजून नवीन असाल, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा, रेसिपीना लाईक करा, शेअर करा आणि कमेंट जरूर करा. या चॅनेलवरती आपल्याला जुन्या पारंपरिक रेसिपी, नवीन रेसिपी पाहायला मिळतील, तर या रेसिपीचा आस्वाद तुम्ही जरूर घ्या. अशाच प्रकारे मी हे सर्व कुरकुरीत असे उपवासाचे भजे दोन ते तीन बॅचमध्ये हे तळून काढलेले आहेत. बघू शकताय सर्व भज्यांचा मी कलर एकसारखाच काढलेला आहे. खायला एकदम कुरकुरीत, अजिबात तेलकट न होणारे असे इन्स्टंट भजी की ज्याच्यात अजिबात कुठल्याही पदार्थ घालण्याचा तामझाम नाही आणि अगदी सोप्या पद्धतीने खिचडीला कंटाळा आला असेल किंवा चिपचिपीत तेलकट अशा साबुवड्यांचा कंटाळा आला असेल तर हे इन्स्टंट असे साबुदाणा भजी तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही आवाज ऐकू शकताय कसा खडखड आवाज येतोय, इतके हे कुरकुरीत झालेले आहेत.
आणि दिसायला हे वरतून सुद्धा छान कुरकुरीतच दिसत आहेत. एक खाऊनच दाखवते. हम्म, मस्त यम्मी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद.